नमस्कार मित्रांनो, देशाच्या राजकारणाला हादरवणारी अतिशय मोठी बातमी मित्रांनो समोर येत आहे. देशाच्या राजकारणात भाजपची उडाली झोप. भाजपच्या सर्वोच्च केंद्रातील नेत्यांना अखेर उडाली झोप. केंद्रात सरकार सत्ता बदल, चंद्रबाबू नायडू होणार नवे पंतप्रधान. बघूया काँग्रेसच्या राहुल गांधींनी केला करिश्मा, महाराष्ट्रासह देशभरात याची चर्चा. सविस्तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला राजकीय घडामोडी एका क्षणामध्ये बघायला मिळतील, ताज्या आणि त्याही महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये कधी ना कधी भाजपची सत्ता समाप्त होणार हे गृहीतक ठरलं होतं आणि अखेर त्याप्रमाणे पत्ते टाकण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात आणि देशात आपण जर पाहिलं, देशात नरेंद्र मोदी यांच्या भाजपचे स्वतःचे खासदार आहेत दोनशे चाळीस, बहुमतासाठी त्यांना हवे आहेत दोनशे बहात्तरच्या वरती, हा जादुई आकडा आहे. मात्र सध्या त्यांच्याकडे बहुमताचा आकडा नाहीये. इकडे काँग्रेसचे आहेत नव्याण्णव खासदार आणि त्यांच्या मित्रपक्षांसह दोनशे चाळीस पर्यंत काँग्रेस मजल मारू शकते. आणि इथे मात्र सध्या राहुल गांधींनी सर्वात मोठा करिश्मा केला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा करिश्मा तुम्हाला माहितच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भाजपा पाच वर्ष दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत मिरवत होता, त्याच भाजपला सत्तेच्या बाहेर राहावं लागलं होतं. ही त्यावेळची मोठी बातमी होती. आणि अखेर आता केंद्रात जरी भाजपा सत्तेत दोनशे चाळीस स्वतःचे खासदार असले तरी देखील इतर पक्षांवरती भाजपा अवलंबून आहे. त्याच्यामध्ये चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यासह अनेक मोठे पक्ष भाजपला हवे आहेत. चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार मागील तेवढा निधी त्यांना द्यायला भाजपा तयार आहे, मात्र केंद्रातून तुम्ही जाऊ नका असे भाजपला वाटते. म्हणजे चंद्रबाबू नायडू यांची कधीही जाण्याची भीती भाजपला सतावते आहे. चंद्रबाबू नायडू काँग्रेसच्या राहुल गांधींच्या संपर्कामध्ये आहेत असं जगनमोहन रेड्डी यांनी मध्ये वाक्य महत्वपूर्ण वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर खरंच राहुल गांधींनी चंद्रबाबू नायडूंना फोडलंय आणि तिकडे घेऊन गेलेत अशा चर्चा केंद्रात देखील चालू झाल्या. त्यानंतर राहुल गांधींचा सध्या मोदी सरकारने आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने धसका घेतलाय. ओट चोरीच्या मुद्द्यांवरती सरकारला घेरलं जात आहे आणि पुढील दोन ते तीन महिन्यात चंद्रबाबू नायडूंना देखील गांधी राहुल गांधी आपल्या सोबत घेऊन नरेंद्र मोदींची सत्ता बाहेर करू शकतात. आणि त्यानंतर मात्र मित्रांनो, ज्यावेळेस चंद्रबाबू नायडू बाहेर पडतील त्यावेळेस नितीश कुमार यांनी देखील बाहेर पडावं लागेल, कारण की चंद्रबाबू नायडूंचे सोळा खासदार आहेत. सोळा खासदार जर दोनशे त्र्याण्णव मधून बाहेर गेले तर देखील भाजपकडे बहुमताचा आकडा राहतोय, तेव्हा इथे मात्र भाजपा जिंकताना दिसते. म्हणून चंद्रबाबू नायडू सध्या कोणताही प्रयत्न करताना दिसत नाहीत.
त्याची आंध्रामध्ये एखादी सत्ता आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी लोकसभा लढवली. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत त्यांना त्यांची महत्वाकांक्षा लपलेली नाही. त्यांना पंतप्रधान व्हायचंय ही त्यांच्या मनातील भावना कुठेतरी बाहेर आली आणि पुन्हा त्यांनी राहुल गांधींशी संपर्क करायला सुरुवात केली. भाजपचे एकत्र एनडीए खासदार बरोबर दोनशे शहाण्णव होतात. इकडे नायडूंचे सोळा खासदार आहेत, इकडे काँग्रेसचे दोन दोनशे चाळीस मिळून सगळे एनडीए इंडिया आघाडी मिळून दोनशे चाळीस आहेत. म्हणजे या सर्वांचा जर आपण एकत्रपणा घेतला तर मात्र काँग्रेसला सत्ता स्थापन करणं सोपं नाहीये. जर नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू दोघे एकत्र बाहेर पडले तर मात्र भाजपला संकटामध्ये टाकण्याची संधी राहुल गांधींना येते. परंतु भाजप अशा खेळीमध्ये माहीर आहे. त्यांनी अशा प्रकारचा पुढे होणारा धोका बघितला आणि लागलीच महाराष्ट्रामध्ये राहुल गांधींच्या विरोधात उद्धव ठाकरे यांना भाजपा जवळ करण्याचा प्रयत्न करू लागली. जरी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू दोघे जरी गेले आणि एकटे उद्धव ठाकरे जरी भाजपकडे आले तरी देखील केंद्रातील भाजपची सत्ता राहू शकते. म्हणजे चंद्रबाबू नायडू यांना बाहेर पडताना इतर दोन ते तीन पक्षांना घेऊन पडावं लागेल. जर उद्धव ठाकरेंना जर भाजप होऊ शकली तर मात्र चंद्रबाबू नायडू देशाचे पंतप्रधान होऊ शकणार नाहीत. मोदी त्याच पदावर काय म्हणतात. मात्र उद्धव ठाकरेंचा पाठिंबा भाजपला आगामी काळामध्ये केंद्रात लागेल, त्याशिवाय भाजपा टिकणार नाही. यामुळे सध्या देशात एकच चर्चा आहे, चंद्रबाबू नायडू देशाचे नवीन पंतप्रधान होणार का? यावरील पुढील दोन ते तीन महिन्यात गृहीतक ठरतील. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात?